रसायनी परिसरातील वावेघर येथे सालाबादप्रमाणे यंदाही साईनगरच्या राजाचे आगमन मोठ्या थाटामाटात झाले आहे. मंगळवार 9 सप्टेंबर रोजी शेकडो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांचा गजर, भक्तिमय गाणी, रोषणाई, आतिषबाजी आणि नृत्याविष्कारांसह मिरवणुकीचा जल्लोष अनुभवायला मिळाला. चिमुकले, युवक युवती आणि महिला पुरुषांच्या सहभागामुळे उत्सवाला उत्साहाची नवी उभारी मिळाली. मिरवणुकीत विशेष आकर्षण ठरले उसराई गोविंदा पथक सावळे यांचे 7 थरांचा मनोरा, ज्यातून गणपती बाप्पाला अनोखी सलामी देण्यात आली. साईनगरचा राजा हा 6 दिवसांचा उत्सव असून 7व्या दिवशी विसर्जन होणार आहे. दरम्यान या कालावधीत शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबवले जातात. मोठ्या प्रमाणावर अन्नदान आयोजित केले जाते, तर परिसरातील हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. हा उत्सव ओम साईराम मित्रमंडळ साईनगर वावेघर यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य आणि नागरिकांच्या एकत्रित भक्तिभावातून साजरा केला जात आहे.